ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला आहे त्यांच्याविरुद्ध लढण्यासाठी तुमची लेख लोकसभा निवडणुकीत उभी आहे तुमची लेख तुमची लढाई लढत आहे तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ हवी आहे या लोकसभा निवडणुकीत सात मे दोन हजार चोवीस रोजी हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करण्याचं आवाहनताई शिंदे यांनी केलं अनेक युवकांनी काँग्रेस मध्ये प्रवेश केलाय बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदार संघाच्या इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री सिद्धराम मेहत्रे यांच्या व मान्यवर नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकोट तालुक्यातील चुंगी येथे भव्य जाहीर सभा संपन्न झाली यामध्ये हजारो ग्रामस्थांची उपस्थिती होती पन तेंचा विरो नहीं लगाए। ही लढाई पंधरा लाख आपल्या खात्यात जमा होतील असं सांगितलेलं पण पंधरा रुपये पण झाले नाही त्यांच्या विरोधातली ही लढाई आहे शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही सरकारनी ज्या मायबाप सरकारनी शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही त्या सरकारच्या विरोधातली ही लढाई आहे मुद्देने काम पण काका काळजी करू नका फक्त बघा आणि ही लढाई संविधान वाचवण्याची लढाई आहे आता तुम्हाला आहे की ही लढाई मी एकटी लढू पण तुम्ही मला साथ देणारा ही लढाई लढाई कारण का ही लढाई मी तुमच्यासाठी करते पर्यंत तुमचा आवाज घेऊन जाण्यासाठी मी ही लढाई लढते मागच्या दहा वर्षात सोलापूर लोकसभा मतदारसंघावर खूप मोठा अन्याय झाला ज्या विश्वासाने तुम्ही मोदी सरकारला मतदान केलेलं ज्या विश्वासाने तुम्ही भाजपला मतदान केलेलं की काय ना काहीतरी तुम्हाला मिळेल तुम्ही सगळं त्यांना देत राहा दादा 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 मला दिवसभर वीस वेळा बोलावं लागतात तुम्ही सगळं त्यांना दिलं तुम्ही सगळं त्यांना दिलं पण त्यांनी तुम्हाला काय दिलं मला सांग काहीच दिलं नाही ठेंगा दिला तुम्हाला फक्त तुम्हाला धोका दिला तुमचा विश्वासघात केला तुम्हाला फसवण्यात आलं बीजेपी कडून आणि मोदी सरकार राम व्यक्त करा बघा उद्या आम्ही नाही आलो तर कोण येणार वस्तुस्थिती सांगायला भाजपची पूर्ण सोलापूर लोकसभेत पाच भाजपचे आमदार आहेत दोन तर भाजपचे आहेत आणि बाकी सगळे ईडीच्या भीतीने तिकडे गेले आज त्यांना विचारा जेव्हा ते येतील आणि प्रचाराचं भाषण दुसऱ्या दिशेने घेऊन जातील तेव्हा त्यांना विचारा त्यांची बोलती बंद होईल तुम्ही त्यांना एकच प्रश्न विचारा की मागच्या दहा वर्षात तुम्ही निवडून दिलेल्या भाजपच्या खासदारांनी सोलापूर लोकसभेसाठी काय काम केलं एकच प्रश्न विचारा त्यांची बोलती बंद का आम्हाला पाणी दिलं का आम्हाला रस्ते दिले का महागाई कमी केली चुंगी गावात दोन तरी युवकाला नोकरी मिळाली तर सांगा कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला कोणत्या जनावरांना चारा छावण्या मिळाल्या मंगळवेडा पंढरपूर मोहोळ त्या साईडला तुमचे लोक असतील तुमचे नातेवाईक असतील बघा किती तीव्र रोष आहे भाजपच्या विरोधात पण टी व्हीवर दाखवत नाही टी व्हीवर फक्त त्यांच्याच दाखवतात पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला गेल्यावर त्यांच्याच फोटो व्हॉट्सअप उघडल्यावर त्यांचाच फोटो खोटा सांगून तुमच्याबरोबर गेम खेळतात माइंड गेम आणि म्हणून काँग्रेस जेव्हा गावोगावी येतं त्या सभा खूप महत्वाच्या आहेत कारण का, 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 का ती वस्तुस्थिती काय ती लोकांसमोर सांगण्याची गरज आहे नाहीतर पुन्हा एकदा त्या खोट्यामध्ये आपण फसू जसं एवढे वर्ष फसला दहा वर्ष फसला अजून किती आपल्याला वेडात काढतील ही लोक आणि इलेक्शनच्या तोंडावर वाढलेला पेट्रोलचा भाव दोन रुपयांनी फक्त कमी केला म्हणजे काय आपल्याला भीक का काय कोण समजतं ही लोक आपल्याला आमदारांना विकत घेणं पन्नास कोटी आहे अरविंद केजरीवाल रातोरात अटक करतात जर तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे जर तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे की तुमचे चार पार होणार आहेत मग एवढी भीती काय तुम्हाला कशाला काँग्रेस पक्षाच्या खाती सील करता कशाला अरविंद केजरीवालला मध्ये टाकता आहे ना एवढा आत्मविश्वास सगळं रिपोर्ट त्यांच्याकडे आहे की चारसो सोळा मुश्किनी शंभरच्या पुढे पण जाणार नाही पूर्ण देशभरात रोष आहे आज त्या पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांचा पण रोष तुम्हाला टीव्हीवर दाखवत नाही पूर्ण देशभरात शेतकऱ्यांचा रोष आहे भाजपच्या कारण कारण काहीच केलं नाही सोलापूरला दोन खासदार भाजपचे दोन म्हणजे आता युवकांसाठी मी सांगते की मागच्या दहा वर्षातले दोन तसं बघितलं तर भाजपचे पाच खासदार होऊन गेले सोलापूरला पाच वेगळे वेगळे खासदार म्हणजे किती पाच गुणिले पाच पंचवीस वर्ष या पंचवीस वर्षात काय केलंय त्या खासदारांनी आपल्या सोलापूर साठी जेवढं काम शिंदे साहेबांनी पाच वर्षात केलं तेवढं काम हे पंचवीस वर्षात काहीच केलं नाही तुम्ही आठवा आठवा शिंदे साहेबांनी उजनीची पाईपलाईन आणली विद्यापीठ आणली रस्ते आणले एनडीपीसी आणलं तुम्ही एक तरी भाजपच्या खासदाराचं नाव मला सांगा ज्यांनी काम केलंय ज्यांनी एवढं मोठं काम केलंय कोणी पाणी आणायचं काम केलंय का कोणी रस्ते केले का ते बिचार्या महिलांचा डूल पण आता बंद केलं मोदी का मोदी सरकारने दीड हजार रुपये आता दू, मुश्किल दोनशे रुपये पण येत नाही उरलेले सगळे त्या भाजपच्या एजंटच्या खिशात जातात सगळं तेच आहे समोरून ती उज्ज्वला योजना म्हणतात काहीतरी सिलेंडर देण्याची आणि मागून तुमचं पिवळं कार्ड बंद होत धान्य मिळत नाही मग काय शिजवाल त्या सिलेंडरवर त्या गॅसवर असंच आहे हाती के दात के एक आणि खाने के एक पण आता तुम्ही फसू नका मी हात जोडून विनंती करते जसं मी म्हणाली हे निवडणुकीपुरती नाही वर्ष मागे गेलंय आपलं देश पन्नास वर्ष मागे गेलाय ह्यांच्या विचारसरणीमुळे ही जी विचारसरणी आहे ना त्यांची फक्त धर्म जातपातीची विचारसरणी आहे ती आपल्या देशाला कीड लावली आहे आपल्या देशाला भारतीय जनता पक्षाने धर्माची आणि जातीची केद लावली आणि धर्म धर्म जात जात करून लोकांमध्ये तेज मिर, तेज निर्माण करतात आधी आपण नव्हतो अशी सर्व धर्म समभावान मतदान करायचे मी मतदानाच्या वेळेस बोलते निवडणुकीच्या वेळेस बोलते तुम्ही नेहमी कामाला महत्व दिलंय आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कामाला महत्व दिला तेव्हा तेव्हा सोलापूरचा विकास झालाय पण ज्या वेळेस आपला देश ते प्रवृत्त करतायत जे काम करत नाहीत ते प्रवृत्त करतायत सर्व धर्म समभावच्या विचार सैनिकच्या लोकांना मुद्दाम धर्मावर मतदान करायला ते प्रवृत्त करतायत आणि ज्या दिवशी तसं आपल्या देशात व्हायला लागेल त्या दिवशी लोकशाहीला खतरा निर्माण होतो आणि म्हणून मी तुम्हाला सांगते जागे व्हा हे फक्त गाजर दाखवतायत हे इलेक्शन दुसरीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आपल्याला लढायचं आहे यांच्या विरोधात आणि जमेची बाजू आहे तुमची कारण मोठा अन्याय भाजपने केला आणि जर माझ्या लोकांवर माझ्या सोलापूरच्या लोकांवर एवढे वर्ष आपण वाट पाहिली जर तुमच्यावर अन्याय होत असेल जर तुम्हाला त्रास होत असेल तर काँग्रेसची लोक आम्ही गप्प नाही बसणार आम्ही येणार तुमच्यासोबत तुमच्यासोबत ही लढाई लढणार नड़ा। तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही बोलणार मी एकमेव विधानसभेत भाजपवर लोकसभेत विधानसभेमध्ये बोलत असते भाजपच्या विरोधात आणि परवा जर आम्ही मंगळवेळा दौरा केला पस्तीस गावाचा तर विरोधी पक्षाचा एवढा दबाव आम्ही आणला की वीस वर्षापासून प्रलंबित उपचार सिंचन योजना त्यांनी कागदावरचा पण मंजूर केली आता हे सगळं कागदावर करता जेव्हा खरे पैसे येतील तेव्हा पण तेवढं तरी दबाव तंत्र वापरून ते मंजूर करून घेतलं पण त्यांची लोक कधीच बोलत नाही त्यांचे एवढे म्हणजे त्यांचे पंतप्रधान त्यांचे मंत्री त्यांचे खासदार त्यांचे आमदार पण तुम्हाला काय मिळालं विचार करण्यासाठी तुम्हाला काय मिळालं आणि परत जर आपण त्या विठ्यात अडकलो तर मग आपणच आपल्या पायावर उलाट मारून घेण्याची परिस्थिती निर्माण होईल आणि म्हणून तुमची बहीण तुमची लेखी लढाई लढते मला फक्त तुमचा साथ हवा मी काम करते काम करणं हा माझा धर्म आहे मी राजकारणाचं धर्म जात पाळत नाही मी काम करते माझ्या मतदार संघानी मला तीनदा फक्त कामावर नेडून दिलं जो एक, एकीकडे शेतकरी उपाशी मरतो विचार दुसरीकडे त्या विधवा महिलेला डूल नाहीये युवकाला नोकरी नाही आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात तुम्हाला no. बरोबर का नाही पट्टण का नाही तुम्हाला no. म्हणून किती यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत तुमचा आवाज आहे तोपर्यंत आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय माऊलीसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार म्हणजे लढणार जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत लावून लढणार काँग्रेस जिवंत आहे काँग्रेस आम्ही जिंदा आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत मी लढणार तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझा मग तुम्ही ते राहा आणि मी ईडीबीडीला घाबरत नाही माझ्याकडे बँक नाही समस्या नाही काय नाही

येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या ह्या लेकीला तुम्ही आशीर्वाद द्याल तुमच्यासाठी लग्नासाठी तुमचं काम करण्यासाठी एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे बाकी तुम्हालाच द्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहनशक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपते नाही आम्ही तुमच्यासोबत आहोत एवढंच वचन एक बहीण या नातेने मी तुम्हाला देते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराज